त्रिवेणी ग्रुप माई अलका माई रत्ना अलका. माझे नाव सौ प्रतिभा ओंकार लाड, मालेगाव, माहेर कळवण. मी विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई, चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई, चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे ग आज ग बाई, चंद्रभागेच्या काठी ग विठ्ठल रुखमाई. हरिनामाची जोडी येते ग चालत ग बाई, हरिनामाची जोडी येते ग चालत ग बाई. साऱ्या दुनियेत नाही अशी नवलाई, साऱ्या दुनियेत नाही अशी नवलाई. चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई, चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे रुखमाई, पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे ग बाई. कार्तिकीला आणि आषाढीला गर्दी पंढरपुराला, कार्तिकीला आणि आषाढीला गर्दी पंढरपुराला. जत्रा भरते या माझ्या माझ्या पांडुरंगाची, जत्रा भरते या माझ्या माझ्या पांडुरंगाची. भक्त मंडळी येते गावागावाची, भक्त मंडळी येते गावागावाची. आवडीने सारे या विठ्ठलाच्या लागतो पायी, आवडीने या सारे या विठ्ठलाच्या लागतो पायी. चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई, चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे ग बाई, पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे ग बाई. विटेवरी हुबा पंढरीचा तारक जगाचा, विटेवरी हुबा पंढरीचा तारक जगाचा. भक्तांसाठी या भक्त घरी पळतो ग, भक्तांसाठी भक्त घरी पळतो ग. जनाबाईचे दळण हा दळतो ग, जनाबाईचे दळण हा दळतो ग. सखूबाईसाठी संत सखूचे रूप तो घेई. सखूबाईसाठी संत सखूचे रूप तो घेई. चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई. चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे ग बाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे ग बाई. सुख दुःख सांगू आता विठ्ठल तो आहे. सुख दुःख सांगू आता विठ्ठल तो आहे. सरळ जीवाचा देव भक्तांचा तो मायाळू. सर्व सरळ जीवाचा देव भक्तांचा तो मायाळू. म्हणून चाले या पंढरीला मी घाई घाई. म्हणून चाले या पंढरीला मी घाई घाई. चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई. चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे ग बाई. पंढरीच्या वाटेत विठ भेटे ग बाई. चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई. चंद्रभागेच्या काठी विठ्ठल रुखमाई. जय विठ्ठल भगवान की जय. पांडुरंग भगवान.